सांगायला जातो यांना सगळ्या त्यांचं वाईट. मी आता जे सांगितलं त्या पद्धतीनं तुमची तयारी असेल तर एक नाही, आता मला जाऊ द्या राव. माझी 9ला मीटिंग, 9 वाजले इथं.
पुण्यातील साखर आयुक्त कार्यालय येथे कृषी क्षेत्रात AI वापराबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात झाली आहे. या बैठकीला राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासह अधिकारी वर्ग देखील उपस्थित आहेत. तर बैठकीला शरद पवार हे सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी आले, तर त्यानंतर अजित पवार हे 10 मिनिटांनी आल्यानंतर शरद पवार यांच्या केबिनमध्ये गेले आणि मीटिंगला चलायचं का असे म्हणत अजित पवार आणि शरद पवार बैठकीच्या ठिकाणी गेले. या दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली, पण त्या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी चर्चा काय झाली हे मात्र काही समजू शकलं नाही.
हे यांना वेळ दे रे. साहेब, मग आता इथं चलायचं.
Camera camera please,
अरे बाजूला लई थोडे ना, खरंच आहे कॅमेरावाल्यांना जरा.
चला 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 चला. दादा, सॉरी दादा.
अहो, जरा एक मिनिट.